धाराशिव शहरात वाढत्या अवैध धंद्याविरोधात भाजप शहर उपाध्यक्षांचा पोलीस अधीक्षकांना निवेदन. धाराशिव शहर व परिसरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या विविध अवैध धंद्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष मनोज रणधीर देशमुख यांनी केली आहे. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. देशमुख यांनी निवेदनात म्हटले आहे की, धाराशिव शहरात मटका, जुगार, पत्त्यांचा क्लब, ऑनलाईन चक्री जुगार, मद्यविक्री व अन्य गैरकायदेशीर व्यवसाय जोमात सुरू असून धाराशिव शहर पोलिसांनी याकडे अर्थपूर्ण डोळेझाक केली आहे. त्यामुळे शहरातील युवक व विद्यार्थी वर्ग, मजूर बिघडत आहे. शिक्षण सोडून काही युवक गुन्हेगारीकडे वळत असून याचा विपरीत परिणाम समाज व्यवस्थेवर होत आहे. तर सामान्य नागरिक ऑनलाईन चक्री जुगाराच्या नादी लागून संसार उद्ध्वस्त करून घेत आहेत. त्यामुळे अनेक वेळा हाणामाऱ्यांच्या घटना देखील घडल्या आहेत. या प्रकारांमुळे महिलांच्याही सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून अनेक ठिकाणी असुरक्षितता वाढली आहे. विशेषतः बसस्थानक परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ताजमहल टॉकीज परिसर, देशपांडे स्टँड, भाजी मंडई, गणेश नगर, म्हसोबा परिसर, कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील परिसर व महावितरण कार्यालयाच्या आसपासचे भाग हे अवैध धंद्याचे केंद्रबिंदू बनले आहेत. तर बालाजीनगर परिसरात मुल्लापट्टा, सोलापूर औरंगाबाद बायपास रोडवरती कचरा डेपोजवळ असलेल्या मंगल कार्यालय, हॉटेल, धाबा मागील परिसरात असून सुरू असलेले पत्त्यांचे क्लब तात्काळ कारवाई करून बंद करण्यात यावे, असे देशमुख यांनी नमूद केले आहे. या अवैध धंद्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून युवकांच्या भविष्याचे प्रश्नचिन्ह बनत चालले आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने तातडीने आणि कठोर कारव पावले उचलावीत, अशी मागणी देशमुख यांनी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्याकडे केली आहे.